अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
टोप तालुका हातकणंगले येथील सरकारी गायरान गट क्रमांक एकशे सत्त्याण्णव या जमिनीची मोजणी करून ती भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड वाई या कंपनीला देण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ही मोजणी झाल्यास आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा टोप ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे. भूमिलेख अभिलेख कार्यालयाकडून सदर जागेची मोजणी शुक्रवार दिनांक सोळा रोजी होणार असल्याची नोटीस संबंधितांना देण्यात आली आहे. मात्र ही मोजणी होऊ नये तसेच गायरान जमीन कोणत्याही कंपनीला देण्यात येऊ नये, ती गावाच्या सुविधा व विकासासाठीच राखीव ठेवावी या मागणीसाठी टोप ग्रामपंचायत हॉलमध्ये ग्रामस्थांची विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत कोणत्याही परिस्थितीत गायरान जमिनीची मोजणी होऊ देणार नाही असा निर्धार ग्रामस्थांनी एकमताने व्यक्त केला. या निर्णयाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी Kolhapur, भूमी अभिलेख कार्यालय, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे व आमदार अमल महाडिक यांना निवेदन देण्यात येणार आहे. सदर गायरान जागा ग्रामसभेच्या ठरावानुसार क्रीडांगण, उद्यान व वृक्षारोपणासाठी प्रस्तावित करण्यात आली आहे. ही जागा टोप गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत उपयुक्त असल्याने ती भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड वाई या कंपनीला देण्यात येऊ नये, अन्यथा आगामी निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येईल असा इशारा टोप ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे. या बैठकीस धनाजी पाटील, डॉक्टर प्रदीप पाटील, मुकुंद पाटील, श्रीपती पाटील, सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच गीता पाटील, सदस्य रमेश पाटील, सुनील काटकर, दिलीप मुळीक, अमित पाटील, दीपक पाटील, बापू पवार, विश्वास कुरणे, सुनीता कुरणे, सविता कुरणे, सुनीता पुजारी, ललिता कोळी, भारती पाटील, राहुल धनवडे, मंगल पवार, अनुराधा पाटील, शिवम भोसले, नंदकुमार मिरजकर, तंटामुक्ती समितीचे उपाध्यक्ष केरवा पाटील, लक्ष्मण भोसले, बाळासो कोळी, उदय गायकवाड, अर्जुन पवार, यशवंत जिरंगे, विकास पाटील, अनिकेत गुरव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.